नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाट्याचं सार करून दाखवणार आहे, ते सुद्धा सेम मच्छीसारखं. म्हणजे हे सार तुम्ही ना मच्छी समजा मच्छीच्या वाराला संकष्टी असते, एकादशी असते, कधी श्रावण महिन्यात श्रावण महिना पाळतो आणि आपण त्यावेळी खाऊ शकत नाही. जरी उपवास नाही केला तर आपण पाळतो. अशा वेळी कोणतं कसं सार करून खायचं बटाट्याचं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे बघा, इथे मी बटाटे कापून घेतले दोन, असे उभे कापून घेतले आहेत बटाटे. सेम असेचे असे उभे कापून घ्यायचे, साल वगैरे वरती काहीच काढायची नाही. नंतर इकडे मी टो दोन टोमॅटो घेतले, छोटे छोटे आहेत पण दोन टोमॅटो घेतले, तर एक टोमॅटो चालेल. मी इकडे ओलं खोबरं घेतलं आहे, कांदा, लसूण आणि हा फोडणीसाठी कांदा घेतला आहे आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत फोडणीसाठी. आणि इथे मालवणी मसाला म्हणजे मालवणी हिरवा मसाला, याची रेसिपी माझ्या चॅनलला ऑलरेडी गेल्या वर्षी मी अपलोड केली आहे. तर अशी नवीन पद्धतीने थोडी वेगळी मालवणी मसाले हिरव्या मसाल्याची रेसिपी मी अपलोड करेन. हे बघा, आता मी आज ना दोन ते अडीच चमचे मालवणी मसाला घे हिरवा मसाला घेते, मालवणी हिरवा मसाला. हे बघा, त्यानंतर मी हे बघा हे सगळं वाटून घेणार एकत्र, हे सगळं एकत्र वाटून घेणार आहे. आता हे सगळं वाटून घेते. बघा, मी हे वाटून घेतलंय. इकडे मी टोप तापत ठेवलाय. आता मी तेल ओतते आणि तेल चांगलं तापून घ्यायचं. तेल तापलंय, कांदा आणि लसूण फोडणीला घातली, कांदा आणि लसूण फोडणीला घातली. हे बघा, चांगलं पर लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, आता हे भाजलंय ना, गॅस बारीक करते आणि हे बटाटे घालते. हे बघा, आणि बटाटे ना परतून घ्यायचे तेलामध्ये चांगले चांगली परतून घ्यायची.
पाच मिनिटं झाकण ठेवायचं, गॅस बारीक करून चेक करते. मध्ये मध्ये चेक करायचं. मी आता मध्ये दोनदा चेक केले. आता हे चेक हे बघा, कारण फोडणीत थोडासा बटाटा शिजला पाहिजे. परत पाच मिनिटं मी झाकण ठेवते आणि मध्ये मध्ये चेक करायचं. हे बघा, चेक करते. हे बघा, तर किंचित हळद घालणार आहे मी, जास्त नाही हळद घालणार. हळद आणि आता हे वाटप मी त्याच्यात ओतणार आहे. आता त्याच्यात आपल्याला हो तेवढं पाणी त्याच्यात ॲड करायचं. जर तुम्ही श्रावण पाळत असाल, आणि दोन कोकम, हे बघा कोकम ॲड केली. हे बघा कोकम ॲड केली. आता पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि शिजायला द्यायचं. बारीक गॅस करून ठेवायचं. मीठ, मीठ. आता कळ का चांगली उकळी घालायची. बघा माझं बटाट्याचं सार झालेलं आहे करून. हे बघा छानपैकी करून झालेलं आहे. तुम्ही सेम असं करून बघा. तर मी गॅस बंद करते. हे बघा सार झालेलं आहे करून. हे बघा असं सेम तुम्ही करून बघा. सार आणि भात त्याला खूप आवडतं. हे बघा कसं आलं ओम सार.
चांगलं आहे.
चला मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.